नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संदेशवहन म्हणजे काय हे जाणून घेणार आहे आणि त्याचबरोबर संदेशवहनाचे असणारे महत्त्व देखील जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम संदेशवहन म्हणजे काय, तर व्यावसायिक संदेशवहन म्हणजे व्यवसायाच्या उद्देशासाठी माहिती आणि कल्पनांची देवाणघेवाण करणे. यात विविध प्रकारच्या माध्यमांचा वापर केला जातो, जसे की ईमेल, फोन, व्हिडिओ कॉन्फरन्स आणि सोशल मीडिया. संदेशवहन ही एक महत्त्वाची गरज आहे. यामुळे संदेशवहनात दोन व्यक्तींची किंवा दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींची गरज असते. यामध्ये कल्पना, विचार, मते आणि भावना यांची देवाणघेवाण होत असते. याच बाबींचा व्यवसायात वापर केल्यास त्याला व्यावसायिक संदेशवहन किंवा त्यालाच संज्ञापन असे म्हटले जाते. मानवी शरीरात रक्ताच्या प्रसारणास जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व संदेशवहनाला व्यापार व व्यवसायात आहे. यामुळे संदेशवहनाचे महत्त्व आपल्याला जाणून घेणे गरजेचे आहे. संदेशवहनाचे महत्त्व आपण खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करू. यामध्ये पहिला मुद्दा आहे माहितीची देवाणघेवाण. संदेशवहनामुळे आपण विचार, ज्ञान, अनुभव आणि माहिती एकमेकांशी सहजपणे व्यक्त करू शकतो. म्हणजेच एकमेकांचे विचार, ज्ञान, अनुभव याची देवाणघेवाण आपण दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्तींमध्ये करू शकतो. यानंतर सहकार्य. संदेशवहनामध्ये विविध व्यक्ती आणि संस्था एकत्र काम करू शकतात, ज्यामुळे मोठे आणि प्रभावी काम करता येते. नंतर निर्णय प्रक्रिया. संदेशवहन निर्णय प्रक्रियेला मदत करते. योग्य वेळी योग्य माहिती मिळाल्याने चांगले निर्णय घेता येतात आणि यातून ठरवलेले उद्दिष्ट सहजपणे साध्य करता येते. सामाजिक संबंध. संदेशवहनामध्ये सामाजिक संबंध मजबूत असणे गरजेचे असते. हे सामाजिक संबंध मजबूत करण्याचं काम संदेशवहन करत असते. म्हणजे संदेशवहनामध्ये असणारे दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्ती, यामध्ये मग मित्र असेल, कुटुंब असेल, समाजातील इतर लोकांशी संवाद साधण्यासाठी ते आवश्यक आहे. यानंतरचा मुद्दा आहे आर्थिक विकास. संदेशवहन व्यवसायासाठी आवश्यक आहे. उत्पादने आणि सेवांची जाहिरात करणे, ग्राहक सेवा देणे आणि व्यवहार करणे यासाठी संदेशवहन महत्त्वाचे आहे. त्यानंतर शैक्षणिक प्रक्रिया. आता शिक्षणामध्ये सुद्धा संदेशवहनाचे महत्त्व आपल्याला दिसून येत असते. संदेशवहन शिक्षक आणि विद्यार्थ्यांना जोडून ज्ञान आणि माहितीची देवाणघेवाण करत असते. त्यानंतर लोकशाही. संदेशवहन लोकशाहीत नागरिकांची माहिती देण्यास आणि त्यांची मतं जाणून घेण्यास मदत करते.
त्याच्यानंतर वेळ आणि खर्चामध्ये बचत. आधुनिक साधने, यामध्ये ईमेल असेल, social media, WhatsApp, voice messaging यामुळे संदेशवहन जलद आणि स्वस्त होते. यामुळे लोकांचा वेळ आणि खर्चामध्ये देखील बचत होते. त्यानंतर दूरच्या लोकांशी संपर्क. तर दूर असलेले लोक देखील सहजपणे संवाद साधू शकतात, कारण संदेशवहनामध्ये ईमेल, सोशल मीडियाचा वापर करून देखील संदेशवहन केले जाते. त्यानंतर जगभरातील लोक एकमेकांशी संवाद साधू शकतात. संदेशवहनाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे फायदे मिळतात आणि ते सामाजिक, आर्थिक आणि राजकीय स्तरावर महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. संदेशवहन ही एक महत्त्वाची गरज आहे. संदेशवहनात दोन व्यक्ती अथवा अधिक व्यक्तींमध्ये कल्पना, विचार, मते आणि भावना यांची देवाणघेवाण होत असते. याच बाबींचा व्यवसायात वापर केल्यास त्याला व्यावसायिक संदेशवहन असे म्हटले जाते.